पहिली फिल्म जी माझी, आता हे मी गाणं एक्सायटेड आहे याच्यासाठी कारण मी पहिल्यांदा मी काहीतरी बनवलेलं ते थिएटरमध्ये जाऊन ऐकणार आहे.
I think ह्या सगळ्याच प्रोजेक्टच्या निमित्ताने ना खूप मॅड आणि क्रेझी लोक एकत्र आली आहेत.
आनंद ह्या गोष्टीचा आहे की अशा फिल्म सोबत मी डेब्यू केला, कारण हे सगळे लोक मला आव आवडणारी लोक आहेत, जितके कलाकार आहेत. तितकं वरुणचं पण मला Muramba is one of my favourite Marathi films.
त्याचा एक खूप वेगळा दृष्टिकोन आहे नवीन रिलेशनशिप्सकडे किंवा आजकाल यूथकडे बघण्याचा, जो त्याच्या स्टोरीमध्ये खूप सुंदर उतरवतो तो.
सोशल मीडियामुळेच मला हे सांगत होतो मी की मला संधी एका फिल्ममध्ये गाणं करायची सोशल मीडियामुळेच मिळाली. आली होती मागच्या एकदा संधी, का मागच्या वेळेस बापरे खूप डेंजर होऊन लव लोचे होऊन जाते, लव चुंबक लोचे.
I think vibe आणि we were like thrilled by that.
माझं नाव yashraj mukhate आणि तुम्ही बघताय Telly Gappa.
हाय, मी सौरभ भालेराव, तुम्ही बघत आहात Telly Gappa.
हॅलो, हाय, नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत सौरभ भालेराव आणि yashraj mukhate, जे एक दोन तीन चार या फिल्ममधून आपल्यासाठी खूप मनोरंजक गाणी घेऊन आले आहेत. तुमचं दोघांचं स्वागत आहे.
Thank you.
Thank you.
अ, हे तुमचं म्युझिकल डेब्यू आहे अ, आणि तुम्ही याआधी बऱ्याच फिल्ममध्ये केलं आहे, तर हा फिल्मचा एक वेगळा काय एक्सपिरियन्स होता?
पहिलीच माझी फिल्म आहे आणि मला ह्याचा आनंद आहे की मला चाळीस सेकंदाच्या वर कोणीतरी काहीतरी करू दिलंय. <laughs> तर पहिली फिल्म जी माझी, आता हे मी गाणं एक्सायटेड आहे याच्यासाठी कारण मी पहिल्यांदा मी काहीतरी बनवलेलं ते थिएटरमध्ये जाऊन ऐकणार आहे की थिएटरमधल्या स्पीकर्समध्ये आपलं गाणं जे आपण एका छोट्या खोलीत बसून बनवले ते कसं ऐकू येतं ते मला आता ह्याच्यात करणार, तर मी त्यासाठी सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे.
I think ह्या सगळ्याच प्रोजेक्टच्या निमित्ताने ना खूप मॅड आणि क्रेझी लोक एकत्र आली आहेत. सो ज्या पद्धतीचा ह्याचं म्युझिक आहे किंवा वरुणसुद्धा त्याच्याबरोबर पण मी मुरंबा आधी केली आहे, तर कुठेतरी तो क्रेझीनेस सगळ्या मूवीमध्ये आहे, गाण्यांमध्ये तो ऑफकोर्स आहे. तर ह्याचं गाणं मी ऐकलं होतं आधी मूवीमध्ये ज्यावेळेस आम्ही प्रिव्ह्यू केलेला, आणि त्याच्याचबरोबर गुगली हे गाणं त्याला मॅच होईल असं केलेलं आहे.
पण हे सगळं कसं जुळून आलं, की कसं ठरलं की आता ही गाणी करायची आहेत, लिरिसिसबद्दल काय सांगाल आणि ओव्हरऑल म्हणजे प्रोजेक्ट हा फायनल आउटपुटपर्यंत कसा आला?
तर अगदी जेव्हा स्क्रिप्ट लॉक झाली होती त्यानंतर I think तेव्हा वरुणचा मला कॉल आला होता, तेव्हा स्क्रिप्ट झाली होती लॉक, शूट सुरू नव्हतं झालं आणि मला ह्या सिच्युएशनसाठी गाणं बनवायचं असं कॉल आला होता वरुणचा. आणि मी माझा एक मित्र आहे अक्षय राजे शिंदे, ज्यांनी बाजू गुगली जे दुसरं गाणं ते पण त्यांनी लिहिलं आहे, त्याच्यासोबत मी जिंगल्सचं काम केलेलं आहे आधी बरंच. तर त्याला मी फोन करून आम्ही मग हे लव चुंबक लोचे जे माझं गाणं आहे ते आम्ही बनवलं. त्यानंतर ते ह्यां ह्यांच्याकडे गेलं आणि नंतर त्यांनी मग गुगली हे गाणं बनवलं त्याच्यावरती. तर त्यानंतर आमचा मी गाणं बनवलं ते एक साऊंडस्केप सेट झाला होता, कारण ज्याप्रमाणे मला वरुणनी ब्रीफ दिलं होतं की गाणं असं आहे असायला पाहिजे, हे फिल्मचा टोन आहे, हे लाईट कॉमेडी पण तरी त्यात थोडंसं डेप्थ आहे. आणि माझं ज्या पॉईंटला गाणं आहे तर it has to be something quirky. तर आता पण तुम्ही ओव्हर ट्रेलर बघाल तर it is a quirky, upbeat, सुंदर दिसणारं अर्बन स्टोरी. तर त्याप्रमाणे डोक्यात ठेवून तसं म्युझिक केलं होतं आणि मग ओव्हरऑल चांगलं जमून आलं सगळं.
I think vibe
vibe vibe.
vibe म्युझिकची vibe ही जशी त्यांनी सांगितली तशी या म्युझिकची वाईब एक सिमिलर आहे, भलेही ते गाणं हे असो किंवा गुगली असो. सो आणि मी या प्रोसेसमध्ये ॲक्च्युली आमची स्क्रिप्ट रिडिंग आधी झाली होती, पण मला माहिती नव्हतं त्यावेळेस की yashrajनी गाणं केलं आहे ते.
अच्छा
मी डायरेक्ट ज्यावेळेस प्रिव्ह्यू पाहिला त्यावेळेस म्हटलं हे गाणं माहिती नव्हतं आधी, आणि मग कळलं yashrajचं आहे.
अच्छा
आणि we were like thrilled by that, कारण ज्या सिच्युएशनला ते येतं आणि ज्या पद्धतीने एक दोन तीन चार हे वापरलं गेलं आहे लिरिकली आणि व्हिज्युअली सुद्धा गाण्यामध्ये, म्हटलं ही आयडिया मस्त आहे. आणि मग त्याचबरोबर पुढे जी सिच्युएशन येते तिकडे माझं दुसरं गाणं जे येतं. पण या तसं आम्ही भेटलो नाही एकमेकांना, आज प्रथमच भेटतोय, पण कामा थ्रू असं वाटतं की हां माहिती आहे.
हो, आज पहिल्यांदा भेटलोय आम्ही आज. सेम सेम झोन.
बरं, अ, गाण्याचं तर झालं, पण ह्या पिक्चरचा तुम्ही ट्रेलर पाहिलात, नंतर ही गाणी सगळी जुळून आलेत, ह्या फिल्मबद्दल, या चित्रपटाबद्दल काय सांगा?
फिल्म मी फायनल जो कट झाला तो बघितला नाही, ह्यांनी बघितला आहे. पण खूप मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की अशा फिल्म सोबत मी डेब्यू केला, कारण हे सगळे लोक मला आव आवडणारी लोक आहेत, जितके कलाकार आहेत तितकं. वरुणचं पण मला Muramba is one of my favourite Marathi films. मराठीमध्ये पहिले तर म्हणजे पहिले फिल्म्सच कमी बनतात, त्या पण जे बनतात त्यातपैकी पण एक दोनच चांगले असतात, म्हणजे मला जे आवडतात ते. त्यापैकी Varun is that one director ज्यांनी म्हणजे कन्सिस्टंटली चांगलं काम केलं. निपुणचं काम, you look at the overall body of work, सगळं चांगल्या कामात, वैदेही ज्या चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये त्यांचं नाव येतं. तर I was really happy की अशा प्रोजेक्टसोबत आपल्याला जोडायला जोडायला मिळतं.
मी तर तसं पाहायला गेलं तर मी मूवी रोज बघतो, कारण मी बॅकग्राऊंड स्कोअर केला याचा. सो माझा आता खूप ऑब्जेक्टिव्हिटी त्या बाबतीत निघून गेले. पण एक नक्की आहे की डिरेक्टर म्हणून वरुण बरोबर हे दुसरं प्रोजेक्ट आहे आफ्टर मुरंबा. मी खूप काळ त्याला खूप वर्ष ओळखतो आहे, तर त्याचा एक खूप वेगळा दृष्टिकोन आहे नवीन रिलेशनशिप्सकडे किंवा आजकाल यूथकडे बघण्याचा, जो त्याच्या स्टोरीमध्ये खूप सुंदर उतरवतो तो. जसे मुरंबा एक फॅमिली आणि ब्रेकअप याविषयीची ती हे होती, तशी ही आता पुढचा टप्पा जो असतो about couple intimacy, having kids or not, raising a family, urban life, याविषयी सगळे मुद्दे from youth point of view मांडणारी ही स्टोरी आहे.
बरं, तुला सोशल मीडिया स्टार किंग म्हणलं जातं आहे, ग्लोबल स्टार ही सगळं मिळतं आहे, ह्यावर सोशल मीडिया किती इम्पॉर्टन्स ठेवते? rasode me kon tha, नंतर त्वाडा कुत्ता टॉमी वाला, काय सांगशील?
सोशल मीडियामुळेच मला हे सांगत होतो मी की मला संधी एका फिल्ममध्ये गाणं करायची सोशल मीडियामुळेच मिळते, कारण सोशल मीडियावरती जे मी टाकले त्याच्यावरनं लोकांना एक अंदाज येतो की अच्छा बाबा हे मी हे व्हिडिओज टाकलेत, कदाचित ह्या सिच्युएशनमध्ये आपण ह्याला घेतलं तर हे इकडे गाणं करू शकेल. तर सोशल मीडियाचा वापर मी म्हणजे माझ्या ऑडियन्ससाठी तर करतोच, पण असा त्याचा इव्हेंच्युअल माझा गोल हाच होता की मी हे व्हिडिओज ह्यासाठीच टाकतोय की कोणाला माझ्या स्किलचं माझा म्हणजे मी काही कुठल्या रियालिटी शोमध्ये नाही गेलो किंवा मी मुंबईत नाही राहत, मी संभाजीनगरात आहे, तर तिकडून मला कसं पोचू शकतो, तर मला वाटलं this is a good way to reach there आणि that fortunately happened. आणि I hope की आता हे ऐकून लोकांना कळायला पाहिजे की मी गाणं बनवू शकतो बाबा हा, तर अजून तसे कामं मिळाले पाहिजे.
पण आताच एवढी तू म्हणालास की रियालिटी शोमध्ये गेलो नाही, पण अशी संधी आली तर करशील का?
रियालिटी शोमध्ये आली होती मागचा एकदा संधी का मागच्या वेळेस, पण रियालिटी शोजपेक्षा मला वाटलं की आता जेव्हा माझ्याकडे स्वतःकडे प्लॅटफॉर्म आहे, माझ्याकडे स्वतःचं डिस्ट्रीब्युशन आहे, तर मला वाटतं की रियालिटी शोमध्ये जाऊन जे इव्हेंच्युअली अचीव करायचं असतं ते आता माझ्याकडे आहे, तर मधला उगाच मेहनत कशाला करायची.
बरं, तुमच्या दोघांसाठी एक प्रश्न आहे. जसं या फिल्ममध्ये दाखवलं आहे मल्टिपल किड्स, असं जर रिअल लाईफमध्ये सिच्युएशन आली तर का काय रिॲक्शन असेल दोघांची?
अरे बापरे, खूप डेंजर होऊन लव लोचे होऊन जातील, लव चुंबक लोचे होऊन जातील. काय माहित, मी अजून विचार, माझं तर आत्ता झाले लग्न फेब्रुवारीमध्ये, पण आता काय सांगता येत नाही हो.
I think घरगुती बँड निघेल माझा, एकाला ड्रम्सवर एकाला पियानोवरती, मे बी तसं रेस करेल.
हां, टीम टीम बनवावी लागेल.
बरं, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.